स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असताना या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून भाजप आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनतर्फे आरोग्यसेवा, मानवसेवा, सामाजिक सेवेची सलामी देत सुदृढ आरोग्याचा संकल्प केला. यावेळी मोफत नेत्रचिकित्सा तपासणी शिबिर, सवलतीच्या दरात नेत्र शस्त्रक्रिया, चष्मा वाटप आणि अवयवदानाची जनजागृती करून इच्छुकांचे अर्ज भरून घेण्यात आले. भारतीय जनता पार्टी आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन यांच्या वतीने नौपाडा भास्कर कॉलनी येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी ठाण्यात सुदृढ आरोग्याचा संकल्प करण्यात आला. जेनरिक कार्ड संस्थेतर्फे जेनरिक औषधांचा स्टॉल्स, प्रवा मेडिकलतर्फे डायबिटीस तपासणी, दत्ता मेघे कॉलेज एन एस एस ग्रुपतर्फे अवयवदान नोंदणी उपक्रम व कॅन्सर, एड्स सारख्या आजारांवरती पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. यासोबतच पंतप्रधान मोदींची महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भारत योजनांचे शिबिर आणि मतदान नोंदणी शिबिरही आयोजित करण्यात आले होते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल तांबे यांच्या हस्ते झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आरोग्य शिबिराचं उद्घाटन ठाण्याचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. यानिमित्त मोफत नेत्रचिकित्सा तपासणी शिबिर, सवलतीच्या दरात नेत्रशस्त्रक्रिया, चष्मा वाटप, आयुष्यमान भारत, नवीन मतदार नोंदणी आणि अवयवदानाचे अर्ज भरून घेण्यात आले. याप्रसंगी ठाण्याचे भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, डॉक्टर राजेश मढवी, ॲडव्होकेट सुभाष काळे, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, संदीप लेले, प्रदेश महामंत्री माधवी नाईक, सुजय पत्की, हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, दीपक जाधव, विलास साठे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज डॉक्टर राजेश मढवी आणि मिसेस मढवी, आमच्या माजी नगरसेविका, दरवर्षी यांच्या पुढाकाराने झेंडावंदन तर होतोच, परंतु समाजोपयोगी निर्णय कॅम्प पण होता. त्याच्यामध्ये आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू झाला आहे. डायबिटीसपासून ते नेत्रापर्यंत, डोळ्यापर्यंत विविध तपासण्या या ठिकाणी आता दिवसभर होणार आहेत. त्याचबरोबर नवमतदार नोंदणीचा कॅम्प देखील त्यांनी यांनी या ठिकाणी लावलेला आहे. खरं म्हणजे पंधरा ऑगस्ट उद्दिष्टच हे आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ते स्वराज्याकडे वाटचाल करायची असेल तर अशा प्रकारचे विविध लोकोपयोगी उपक्रम राबवून विकासाकडे आणि स्वराज्याकडे घेऊन जायचं आहे. आणि ती संकल्पना जी आहे ती दरवर्षी डॉक्टर राजेश मढवी आणि सगळी आमची टीम भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी राबवत असते.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन यांच्या वतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहाने साजरा करतोय. ज्या स्वातंत्र्यासाठी असंख्य देशभक्तांनी आहुती दिली त्याची किंमत आपल्याला प्रत्येकाला समजायला पाहिजे. आपण या स्वातंत्र्य याच्यात वावरू शकतो, लोकशाही पद्धतीने राहू शकतो, त्याची खरी किंमत त्यांनी मोजलेली आहे.
तर अ, त्या निमित्ताने, त्या औचित्याने आपण अ, एक अ, इथे दरवर्षी काही ना काही उपक्रम करतो. अ, त्याच धर्तीवर आपण आरोग्य शिबिर आरोग्य शिबिर आपण अ, नेत्र तपासणी तसंच अ, सवलतीच्या दरात अ, सर्व प्रकारचे ऑपरेशन, कॅटरॅक्टपासून लेझर सर्जरी, तसेच चष्मा शंभर रुपयात असं आपण अंबर I care, doctor Ajay Sharma यांच्या अ, सोबत इथे कॅम्प लावलेला आहे. त्याचबरोबर आपण डायबिटीस चेकअपचं शिबिर लावलेलं आहे. जेनेरिक मेडिसिनचे औषधं अ, सा- सर्वसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून त्याचं शिबिर लावलेलं आहे. एन सी सी दत्ता मेघे कॉलेजची ही मुलं आहेत सर्व, अ, त्यांनी त्यांच्यातर्फे अवयव अ, अ, दान नोंदणी ते अ, त्यांचं शिबिर लावले. त्याचबरोबर एड्स, कॅन्सर किंवा वॉटर बॉर्न डिसीज, जलजन्य आजार त्याच्यावर माहितीची अ, माहितीचं पण शिबिर त्यांनी लावलं आहे. हे करताना सोबत एक सामाजिक आपल्याला जाण आहे, त्या दृष्टीने आपण पंतप्रधान आयुष्यमान भारत योजना, नवीन मतदार नोंदणी त्याचं पण शिबिर अ, येथे लावलेलं आहे.
आज आपला स्वातंत्र्य दिन आहे आणि या प्रित्यर्थ मला त्यांनी आमंत्रित केलं, हे मी माझं भाग्य समजतो. राजेश मढवी आणि पत्नी यांचं काय सांगावं, त्यांचं काम खूपच छान आहे. हे काम बघून मला अतिशय आनंद वाटतोय की आमचा एक विद्यार्थी आज एवढा पुढे आलेला आहे, त्याने एवढं सिन्सिअरली काम केलं आहे. कामापुरतं काम नाही, दाखवण्यापुरतं काम नाही, पण मनापासून काम केलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे मागच्या इलेक्शनच्या वेळेला बऱ्याच लोकांची नावं नव्हती, तर त्याने सर्वांना बोलून नवीन रजिस्ट्रेशन केलं, नवीन मतं नोंदणी केली. त्यामुळे आपला जो अधिकार आहे आपल्या मतं देण्याचा, मतदानाचा अधिकार जो आहे, हा अधिकार फार महत्त्वाचा आहे. योग्य मतदान करून योग्य माणसाला निवडून देणं आज आपल्या देशाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.